मुर्तीजापूरात पोलिसांच्या डीबी पथकाने गोवंश कत्तल व प्रतिबंधित मांस विक्री करणाऱ्या तिघांवर धडक कारवाई केली आहे. 24,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत बेकायदेशीर तस्करीचा भंडाफोड करण्यात आला असून शहरात या कारवाईची जोरदार चर्चा सुरू आहे. Murtizapur शहरात गोवंश कत्तल व प्रतिबंधित गोमांस विक्री करणाऱ्या तस्करांवर पोलिसांच्या डीबी पथकाने धडक कारवाई करत 24,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. OperationPrahar अंतर्गत ही कारवाई परदेशीपुरा भागात पार पडली. 10 ऑगस्ट रोजी पोलीस हवालदार सुरेश पांडे यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथक गस्त घालत असताना गोपनीय माहितीच्या आधारे तिघांचा शोध घेण्यात आला. आरोपी अब्दुल जाफर अब्दुल हन्नान वय 23 वर्ष, अब्दुल इरफान अब्दुल हन्नान वय 25 वर्ष आणि अब्दुल सुलतान अब्दुल हन्नान वय 22 वर्ष यांनी त्यांच्या घराजवळील मोकळ्या जागेत गोवंश जातीचे जनावर कापून मांस विक्री सुरू केली होती. पंचासमक्ष छापा टाकून 80 किलो गोवंश मांस किंमत 24,000 रुपये, 3 लोखंडी धारदार सुरे, 3 लाकडी गठ्ठे, लोखंडी वजन काटा व 1 किलो वजन असा एकूण 24,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या नेतृत्वात पार पडली. पोलिसांच्या या हालचालीने शहरातील बेकायदेशीर गोवंश तस्करीला मोठा धक्का बसला आहे. मात्र पुन्हा पुन्हा अशा घटना घडत असल्याने कठोर शिक्षा, सतत देखरेख आणि स्थानिक पातळीवर जनजागृती करण्याची गरज असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे.